सगळे एक लहान मुलांची आत्मदहन करू.
तुम्ही एका बाजूला लाडक्या बहिणीसारख्या योजना आणता, मग एवढ्या सगळ्या लाडक्या बहिणींना तुम्ही बेघर कसं काय करणार?
इथून मागे जशा 52 बिल्डिंग आहेत, त्यांना कधी असा काही प्रॉब्लेम आला नाही, आमच्याच बिल्डिंगला का?
तुम्ही आम्हाला इथून जा असं सांगूच शकत नाही.
त्यांना कारवाई करायची ना, मला तिथं माझ्या ऊपर बुलडोजर चालवा, नंतर तुम्ही कारवाई करा.
ती आम्हाला हात देत नाही आता.
आता मला 9वा महिना सुरू आहे, या महिन्यामध्ये मी कुठे जाणार?
आता बिल्डिंग मध्ये आलो राहायला, तर मग आम्हाला 4 दिवस तुम्ही सुखानं राहू द्या ना.
आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय काय पर्याय नाही.
आज जर आम्हाला इथून बाहेर काढलं, मी त्या मुलगीला घेऊन कुठे जाणार?
लोन केले आणि ते लोन कसे फेडणार आता ही मला चिंता पडलेली आहे.
तुम्ही बोलताय तोडायचंय, तर हे आम्ही होऊ देणारच नाहीये. तुम्हाला जर तोडायचं पहिले आम्हाला काय करा, मग तुम्ही बिल्डिंग तोडून टाका.
2 फुटावर 4 फुटावर मागे पुढे सगळीकडे बिल्डिंग आहे, मग आमचीच बिल्डिंग का?
नवदुर्गेची ताकद दाखवून देऊ त्यांना काय.
का म्हणून तोडणार? काय आम्ही गुन्हा केला?
माझी सून 9 महिन्याची गरोदर आहे, मी तिला घेऊन कुठे जाऊ सांगा बरं?
साईवीरा वाचवा.
मित्रांनो, आयुष्याची जमापुंजी तुम्ही एकत्र केली, स्वप्नातलं घर घेतलं, कुटुंबाला घेऊन शिफ्ट झालात आणि अचानक त्याच्यावरती कारवाईची धाड पडली तर तुमचं सगळं स्वप्न एका क्षणात थांबेल. आणि हे काही अशी गोष्ट नाहीये, हे खरं घडलंय साईवीरा या अपार्टमेंटमधील या रहिवाशांसोबत. 30 वर्ष 35 वर्ष जुनी इथे रहिवाशी चाळ होती, त्याला डेव्हलप करून आज इथे बिल्डिंग बांधण्यात आली. रहिवाशी आनंदाने इथे शिफ्ट झाले, वास्तुशांती झाली आणि आता त्यांना पालिकेने सांगितलं ही अनधिकृत आहे आणि येत्या 3 तारखेला त्याच्यावरती धडक कारवाई होणार आहे. मग मला सांगा, ही जी जमलेली मंडळी आहेत ही आपल्या कुटुंबाला घेऊन कुठे जाणार? माझ्या एक विचार या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी यांचेच विचार या प्रशासनापर्यंत पोहोचवणार आहे. जर हे अनधिकृत आत्ता लक्षात आलं तर इथून मागे प्रशासन झोपलं होतं का? आणि या रहिवाशांचं याच्यावर काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेणार आहोत.
ऍक्च्युली आम्ही जेव्हा ऐकलं तेव्हा आम्हाला विश्वासच होत नाही की जिथे समान नागरी हक्क कायदा आहे त्या कायद्यामध्ये आम्हाला असं एकदम खाली करा आणि निघून जा असं सांगतात. अशा वेळेला आम्ही ह्या वयामध्ये कुठे जायचं ह्याची पण तडजोड केल्याशिवाय तुम्ही आम्हाला इथून जा असं सांगूच शकत नाही.
बरोबर, तुमची काय अपेक्षा आहे?
गेल्या 25 ते 30 वर्षापासून आमची चाळ इथे होती. आम्ही गुन्हे गोविंदानं होतो आणि सर्व बाजूने बिल्डिंग झाल्यामुळे आमच्या चाळीत पाणी घुसायचे आणि त्यामुळे आम्ही ही बिल्डिंग बनवायला दिलो आणि इथे येऊन आम्हाला 1 वर्ष कंप्लीट झालं.
तेव्हा तुम्हाला कोणी मदत नाही केली?
नाही नाही नाही.
आणि कुठं जायचं आता आम्ही यावेळी?
आज गावठाणमध्ये का घेतात की आपल्याला कमी पैशामध्ये चांगलं भेटेल ह्या दृष्टीने लोक इथे येतात. पण आज ह्याच्यावर कारवाई आली, आज आम्ही सगळ्यांच्या दारात जातोय की आम्हाला आमच्या बिल्डिंगला वाचवा वाचवा वाचवा, कुणी आम्हाला हात देत नाही आता.
तुम्ही सांगा, तुम्ही काय सांगा?
30 वर्ष झाला आम्ही झोपडी बांधून राहतो होतो. 26 जुलैला आमच्या घरात पाणी घुसलं, हे लोक आले नाहीत आमच्याकडे. मग आता आम्ही टॉयलेटला बाहेर जायचो, पाण्याला रात्र रात्र उठायचो, तेव्हा हे लोक आम्हाला मदत करायला आले नाहीत. मग आता बिल्डिंग मध्ये आलो राहायला तर मग आम्हाला 4 दिवस तुम्ही सुखानं राहू द्या ना. सगळ्यांचंच चाललंय, आम्हीच नाही डेव्हलपमेंट झालेलो. सगळं आमचीच बिल्डिंग का, किती 52 बिल्डिंग आहे, त्याच्यामधून आमचीच वेगळी काढली. आम्ही काय असा गुन्हा केलाय, ते आम्हाला न्याय पाहिजे.
माझी सून 9 महिन्याची गरोदर आहे, मी तिला घेऊन कुठे जाऊ सांगा बरं? आणि इथे 2-2 4-4 फुटावरती मागे पुढे बिल्डिंग आहे, फक्त आमच्याच बिल्डिंगला काय टार्गेट केलंय?
अख्ख्या घणसोलीमध्ये अनधिकृत.
हो, पूर्ण घनसोलीमध्ये. मग आमचीच बिल्डिंग का? 2 फुटावर 4 फुटावर मागे पुढे सगळीकडे बिल्डिंग आहे, मग आमचीच बिल्डिंग का?
2 वर्ष झालं. तुम्ही काय सांगाल, आज किती वर्ष तुम्ही इथे राहता?
आम्हाला 35 वर्ष झाली आणि आता ही लोक तोडायला येतात, तोडतोय तोडतोय करताना तोडून जाताना बोलता आम्ही, तुम्ही काही करा, तुम्ही बोलता आम्ही तोडून जाऊ तोडून जाऊ. तर का म्हणून तोडणार? काय आम्ही गुन्हा केला? गुन्हा काय केला आम्ही? आज 35 वर्ष कोण आला नाही ना, आता ही लोक यावाला तरच आहे. मी कुठं जावा या म्हातारा माणूस?
एक महिना चूल पेटली नाही आमच्या घरामध्ये.
हा, कुठं जाऊ आम्ही?
एक महिना झालं कुणीच जेवण केलं नाही. आमचं घर जाऊन बघा, सगळे भांडे विस्कटलेले आहेत, भरलेले आहेत, पाण्याचं घोट नाही आणि पाणी असं उपाशीच आहे.
पाणी नाही, काही नाही. किती आम्हाला त्रास देतात.
एक महिना झाला.
आम्ही इकडनं तिकडनं ह्या त्या बिल्डिंग मधनं हांडे भरून आणतो पाण्याचे.
आणि आम्ही शिकलेली बी नाही, ते लेटर लावून जातात. आम्हाला काय माहिती कसला लेटर आहे ना कसला नाही, आम्हाला माहिती आहे का कसला लेटर?
आम्ही कारवाई करा आले ना तरी कुणीही रूमा खाली करणार नाही.
हा
आमच्या अंगावर ना त्यांना बुलडोजर चालवायचा चालू शकत नाही.
हा,
जर 3 तारखेला आलं तर तुम्ही काय भूमिका घ्याल?
आम्ही कोणीही खाली करणार नाही, आम्ही खाली जाणार नाही, आम्ही घरामध्ये
मारा आम्हाला अगोदर, आम्हाला मारा.
आम्ही आत्महत्या करणार.
हा, आम्ही काहीतरी करू जीवाचा.
आम्हाला काय
तुम्ही काय सांगाल, आज इतक्या वर्ष तुम्ही स्थायिक आहात, पण आज ही कारवाईचं धडक तुमच्यावर होत आहे.
हा.
अतिशय वाईट परिस्थिती आहे आणि आता नवरात्री आहे, तर आमच्यावर प्रशासन कारवाई करायला येत असेल तर आता आम्ही त्या नवदुर्गेची ताकद दाखवून देऊ त्यांना काय.
खरं तर हा खूप भावनिक मुद्दा आहे. नवरात्रीचा उत्सव सुरू आहे, इव्हन गणपती गेला, दिवाळी तोंडावर आले. मला सांगा ना, ह्या सण उत्सवामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये घरात सुखाने सजवतो, पण या रहिवाशांवरती ही अशी वेळ आली. काही पुरुष मंडळी सुद्धा माझ्या बरोबर आहेत, मी त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तुम्ही काय सांगाल?
मी लोन घेऊन घराचं लोन घेतलं, मी 20 लाख लोन केले आणि ते लोन कसं फेडणार आता ही मला चिंता पडलेली आहे. कारण यांनी अचानक यांनी नोटीस देऊन आम्हाला खाली करायला सांगितलंय. हे आजूबाजूला सगळ्या 50 बिल्डिंग आहेत, त्यांना काय त्यांच्यावर काय काही कारवाई झाली नाही आतापर्यंत आणि आमच्याच बिल्डिंगवरती कारवाई करतायत. हा कुठला न्याय आहे हे जनतेला सांगावं शासनाने.
तुम्ही काय सांगाल?
आज मी 35 वर्ष झाली इथं राहतोय. मला 4 मुली आहेत, 4 मुलींची लग्न झाली, मला मुलगा नाहीये. मी आज सकाळी 4 वाजता उठून दुधाचा व्यवसाय करतो. ह्या कंडिशन मी जायचं कुठं? जर त्यांना कारवाई करायची ना, मला तिथं माझ्या ऊपर बुलडोजर चालवा, नंतर तुम्ही कारवाई करा. माझ्या मागं माझी 72 कुटुंब माझ्या मागं राहणार आहेत.
तुम्ही एकूण किती कुटुंब आहात?
असं जर झालं, आम्ही 72 कुटुंब आहेत, असं जर झालं तर आम्ही इथं आत्मदहन सगळे एक लहान मुलांचे आत्मदहन करू.
प्रशासनाला एक क्वेश्चन विचारायचा, प्रश्न विचारायचा की नवी मुंबईमध्ये जनहित याचिका 2022ला दाखल केल्या, त्याच्यामध्ये 15,000 अनलिगल कोर्टाने हे केले.
बरोबर.
मग हेतू पुरस्कार हीच बिल्डिंग का टार्गेट करताय?
बरोबर.
हा प्रशासनाला प्रश्न विचारायचा मला.
पॉलिटिशियन मध्ये त्यांच्यामुळे आमची बिल्डिंग धोक्यात आलेली आहे. आम्हाला तिथे बेघर व्हायची पाळी आलेली आहे.
मी 30-35 वर्षापासून आम्ही तर राहिलेलो आहोत. आणि जर आम्हाला बेघर केलं तर आम्ही उद्याच्याला आत्मदान करायला पण तयार आहे. का तर आम्ही आयुष्यात येऊन इथं काय आम्ही काय प्रॉपर्टी कमी नाही, हा एवढंच आम्ही केलेलं. याच्यापेक्षा आम्ही काय कुठं म्हणजे करोडपती नाहीत. जर एवढे मोठे माणसाचं आम्ही इथं आलोच नसतो ना. आणि असं नाही की आम्हीच इथं वैयक्तिक आहेत असं नाही, काही सर्व आहेत नाच बाजूला. त्याच्यामुळे ह्यांना विनंती आहे की कारवाई करण्याच्या टायमाला आम्ही आत्मदान करण्याची तयारी आहे.
हे 20 नोव्हेंबर 1990चं रजिस्टर खरेदी खत आहे.
मग त्यावेळेला सिडकोनी ही का का करून दिलं आम्हाला? आम्ही 2002 साली सिडकोला एक लेटर दिलेलं आहे, त्याची पोच पावती माझ्याकडे आज पण आहे माझ्याकडं. सिडको प्रशासनाला त्यावेळी चाळींवर कारवाई होणार होती म्हणून सिडको प्रशासनाने आलं होतं, त्यावेळेला आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. मग त्याच्यावर आजपर्यंत त्यांनी ऍक्शन का घेतली नाही आमच्यावर? 2002 साल माझ्याकडे आहे लेटर, आज पण लेटर आहे माझ्याकडे, पोच पावती त्यांची आहे माझ्याकडं.
साईवीरा वाचवा.
तुम्ही काय सांगाल याबद्दल?
मला बोलायचं, जर अनलिगल आहे मग तुम्ही लाईट देता, पाणी देता, मग ते कशासाठी देता? ते अनलिगल आहे तर ते पण नव्हतं भेटलं पाहिजे ना. तुम्ही एवढा टायमिंग झोपलाय, आता बिल्डिंगला वर्ष होईल तेव्हा तुम्ही बोलताय तोडायचं. तुमचं पॉलिटिक्स असेल तुमच्यापाशी ठेवा ना. गरीब लोकांनी तुमचं काय केलंय? एक एक रुपये करून त्यांनी इन्व्हेस्टमेंट करून इथे आता वाढवलंय, त्याच्यामध्ये तुम्ही बोलताय तोडायचंय, तर हे आम्ही होऊ देणारच नाहीये. तुम्हाला जर तोडायचं पहिले आम्हाला काय करा, मग तुम्ही बिल्डिंग तोडून टाका.
म्हणजे आम्ही 35 वर्ष झाले इथे राहतोय, लहान लहान मुलं घेऊन आम्ही इथं आलोय राहायला. तेव्हापासून कोणी आम्ही रस्त्यावरच येऊ, रस्त्यावरच येऊ, कारण आम्हाला दुसरा कसला आधारच नाही.
काय अडचण होईल हो आज जर सोडायची अशी?
फक्त आमची बिल्डिंग वाचवा हेच आमची अपेक्षा आहे.
आम्ही कुठं जायचं सांगा तुम्ही? आज आम्ही 35 वर्षे झाले इथं राहतो, कुठं जायचं? इतक्या दिवस काय झोपली होती काय ती सगळी लोक? आणि बिल्डिंग झालं, वर्ष झालं कीच परत त्यांना जागा आली. आम्ही गरिबांनी कुठं आमची सोय करा आणि मग जा कुठं तोडा हे करा. आम्ही कुठं जायचं? आम्ही रस्त्यावर आहे. आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय काय पर्याय नाही.
मी माझ्या मुलगीसोबत राहते. दोन लहान लहान मुलं आहेत, तिला मिस्टर नाही. आज जर आम्हाला इथून बाहेर काढलं, मी त्या मुलगीला घेऊन कुठं जाणार रस्त्यावर? आमच्याकडे काही नाही आहे दुसरं. दोन छोटी छोटी मुलं बस आहे तिच्याजवळ आणि मी तिच्यासोबत इथं 3 वर्षापासून राहते. तर आम्हाला आता आल्यापासून 1 महिना झाला, अशी एवढी भीती वाटायला लागली की आज जर काय झालं तर मी या दोन मुलांना आणि मुलगीला घेऊन जाऊ कुठं? आम्हाला याचं उत्तर पाहिजे.
बरोबर.
मला एकच बोलायचंय की आतापर्यंत हे अनलिगल आहे तर नळपट्ट्या घरपट्ट्या ह्यांनी आमच्याकडून का भरून घेतल्या? अनलिगल आहे तर तेव्हाच सांगायचं की बाबा तुम्हाला नळ देणार नाही, घरपट्टी देणार नाही, काहीही देणार नाही. एवढं करून आम्ही गावाकडच्या पण जागा विकल्या, गावाकडच्या पोरं जागा विकल्या आणि माझ्या पोरं सुखात राहतील म्हणून आम्ही इथं बिल्डिंग घेतली. आता इथून कुठं जायचं? लोन फेडायचं का काय करायचं? आम्हाला हे शासनानं सांगावं. लोन फेडायचं का इथून भाडं भरायचं, काय करायचं ते आम्हाला शासनानं पक्का निर्णय द्यावा तरच आम्ही जाणार, नाही तर नाही जाणार.
30-35 वर्ष झाला आम्ही इथे राहतोय आणि आता मला 9वा महिना सुरू आहे. या महिन्यामध्ये मी कुठे जाणार? आणि 3 तारखेची जी त्यांनी नोंदणीनुसार जी तारीख दिलेली आहे त्यानुसार म्हणजे कुठे रूम बघायची? एका सर्वसामान्य माणसासाठी एक छोटंसं स्वप्न असतं प्रत्येकाचं की माझं एक स्वतःचं घर असावं आणि सामान्य माणसं आहेत म्हणून आपण गावठाणामध्ये जसं जमेल तसं राहतो आणि बिल्डिंग झाली तर त्याच्यामध्ये जाऊन राहतो, बरोबर. तर इथे या प्रश्नामुळे सुद्धा म्हणजे गेले एका महिन्यापासून इथे कुणालाच शांत झोप लागलेली नाहीये.
आणि ही सणसूद म्हणून कुणालाच नाही, प्रत्येकाला अजून बऱ्याच जणांना इथं आम्हाला एक वर्ष पण झालेलं नाहीये, पण जसं कळाले तेव्हापासून एकही सण आम्हाला गोडाचा गेलेला नाही इथे, असं झालंय.
काय मागणी आहे तुमची?
मागणं एवढंच आहे की बिल्डिंग वाचावी. आता जेवढे पण कुटुंब आहेत ते सगळे वाचावे. इथून मागे जशा 52 बिल्डिंग आहेत त्यांना कधी असा काही प्रॉब्लेम आला नाही, आमच्याच बिल्डिंगला का? असं वाटतं की इथून पुढे तरी जर तुम्हाला इलिगल बिल्डिंगचा गावठाणामध्ये जर प्रॉब्लेम आहे सरकारला, तर त्यांनी इथून पुढे या बिल्डिंग्स बांधून देऊ नका कुठेच, कोणत्याच एरियामध्ये. पण ज्या आहेत त्या तरी वाचवा, कारण त्या रूम सगळ्या बंद तर नाहीये, सगळीकडे कुटुंब राहत आहेत, तर ते कुटुंब जाणार कुठे? लोकसंख्या इतकी वाढली आहे, प्रत्येकाला एक घर पाहिजे असतं, त्या घरामध्ये सगळे राहत आहेत. आणि माझ्यासाठी तर म्हणजे हा सगळा मोठा प्रश्न आहे की नक्की करायचं काय, आयत्यावर कुठे रूम बघणार आणि कुठे धावपळ करणार. कुणालाच या गोष्टीची आयडिया नव्हती, त्याच्यामुळे प्रत्येकाने आपापल्या परीने छोटं मोठं का होईना आपापलं घर सजवलं होतं. हे सगळं समोर तुटताना बघून काय म्हणजे एखाद्या चिमणीचं घरटं जसं तुटतं त्यावेळेस जितकं आपल्याला मनाला लागतं, हे तर जिवंत माणसाचं घर आहे.
प्रशासनाला मला एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही एका बाजूला लाडक्या बहिणीसारख्या योजना आणता, मग एवढ्या सगळ्या लाडक्या बहिणींना तुम्ही बेघर कसं काय करणार? दुसरा एक प्रश्न आहे की तुम्ही आवास योजनासारख्या घरकुलासाठी तुम्ही प्रत्येकाला पैसे देता की तुम्ही तुमचं स्वतःचं घर बांधा. आता आम्ही इथं लोन काढून घर घेतलेलं आहे, एक एक स्त्रीने स्वतःचे दागिने सुद्धा विकलेले आहेत, कोणी गहाण ठेवलेले आहेत. तर याच्यातून त्यांनी पैसे उभा केले आणि हे घर घेतले. मी स्वतः पण लोन काढून घर घेतलेलं आहे. माझं छोटंसं बाळ आहे, त्या बाळाला घेऊन मी जाणार कुठं? असं आहे ना. मग तुम्ही एका बाजूला योजना आणता आणि घरं देता आणि एका बाजूला आमची घरं काढून घेता. तर मला एवढंच म्हणणं आहे की तुम्ही संविधानिक पद्धतीने आम्हाला न्याय हवाय आणि आमची बिल्डिंग वाचावी एवढीच प्रार्थना आहे.
मला समजलं की सामुदायिक आत्मदहन करणार आहेत. मला तर असं वाटतं, माझ्या माहितीस्तव की महाराष्ट्रातली ही पहिली घटना असेल की सामूहिक आत्मदहन कोण कोण व्यक्ती किंवा इमारतीतर्फे किंवा एकत्र कुटुंब येऊन करणार आहेत. आणि यांच्या जमिनीचे किंवा यांच्या इमारतीचे जमिनीचे कागदपत्र वाचल्यावर असं निदर्शनास आलं तर काही लोकांचं म्हणणं आहे की आमच्याकडे काय पर्याय नाहीये. सुप्रीम कोर्टाने ह्या प्रकरणामध्ये शिंदे गटाचे माजी नगरसेवक आहेत प्रशांत पाटील यांनी एक अर्ज केला होता सुप्रीम कोर्टात. सुप्रीम कोर्टाने ह्याच बिल्डिंगच्या प्रकरणामध्ये त्यांचे निरीक्षण नोंदवले आहेत की जर अर्जदाराला कोणती रेमेडी अवेलेबल असेल तर ती उपलब्ध करून द्यावी, असं सुप्रीम कोर्टाचे क्लिअर आहेत इन्स्ट्रक्शन आहेत. यांनी सांगितलेलं कोणता पर्याय नाही, पण ही बिल्डिंग वाचवण्याकरिता पर्याय आहेत, पण सिडको त्याचा वापर करत नाहीये. 40 वर्षापूर्वी जेव्हा ही जमीन अक्वायर केली सिडकोने, त्या अक्वायरेशनच्या मोबदल्यात काय दिले सिडकोनी? आजपर्यंत सिडकोनी काहीही दिलेलं नाहीये. त्याची पात्रता बाकी आहे. ज्याची जमीन अक्वायर केलेली आहे त्याची पात्रता 1200 स्क्वेअर मीटरची काहीतरी पात्रता आहे लमसम त्या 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 आसपास, ती सुद्धा दिलेली नाहीये. मागच्या 35 वर्षापासून इथे लोक राहत आहेत. लिमिटेशन्स ऍक्ट भारतात एक कायदा आहे की एखाद्या शासकीय जागेवर सुद्धा जर तुम्ही म्हणता ही तुमची जागा आहे सिडको, माझ्या मताप्रमाणे नुसतं कागदावर अक्वायरेशन चालत नाहीये. त्या संदर्भामध्ये एक Indore Development Authority versus Mohanlal, Supreme कोर्टाच्या 5 जजेसच्या खंडपीठाने एक निर्णय दिलेला आहे की कागदावर घेतलेला अक्वायर चालणार नाही, त्याकरिता तुम्हाला मोबदला देणं गरजेचं आहे. सिडकोनी ह्या जागेचा मोबदला दिलेला आहे का? 12.5% विभागामध्ये जाऊन तपासणी करावी, मी केलेली आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा मोबदला दिलेला नाहीये, तुम्ही फक्त कागदावर अक्वायरेशन केलेलं आहे. सुप्रीम कोर्ट ते मान्य करत नाहीये. 35 वर्षापासून इथे लोक राहत आहेत. 35-30 वर्ष जर शासनाच्या जागेवर एखादा व्यक्ती राहत असेल तर ती जागा त्याची होते नियमानुसार, लिमिटेशन ऍक्ट सेक्शन 27 नुसार. त्याच्यासाठी ते पात्र आहेत, त्याच्यासाठी त्यांनी सूट फाईल केलेली आहे, तो पर्याय उपलब्ध आहे. मोबदला न दिलेला पर्याय उपलब्ध आहे. या जागा मालकाची पात्रता आहे, तो पर्याय उपलब्ध आहे. एवढे सगळे पर्याय उपलब्ध असताना जर तुम्ही एखाद्याची बाजू मांडून घेत नसाल तर हा नैसर्गिक न्यायाच्या विरोधामध्ये तुम्ही जात आहात असं मला वाटतंय. यांची बाजू ऐकून घ्यावी पूर्णपणे, याच्यातून पर्याय निघतं का बघावं. शासनाचं काम आहे की पर्याय उपलब्ध करून देणे. एखाद्या व्यक्तीचं घर तोडणे व हे घर तोडून सिडकोनी इथे बिल्डर येणार आहे कुठला, 4 बिल्डिंग मागे, 4 बिल्डिंग पुढे, 4 बिल्डिंग समोर आहेत. कोणता विकासक इथे येऊन तुमचा प्लॉट विकत घेणार आहे? कोणच नाही घेणार. ऍक्च्युअल हा प्लॉट वेगळ्या मालकाचा आहे, त्याची पात्रता बाकी आहे, त्याला सुद्धा तुम्ही प्लॉट अजून उपलब्ध करून दिलेला नाहीये. सिडकोला माझी विनंती आहे, सिडको अधिकारी, सिडको प्रशासनाला, ह्या जागेला जर तुम्ही पणन विभाग म्हणजे मार्केटिंग डिपार्टमेंटला जर टाकत असाल, येथील काही लोक किंवा आणखीन काही लोकांनी पैसे जमा करून हा प्लॉट विकत घ्यायची सुद्धा यांची तयारी आहे. पण तुम्ही तसा विचार केला तर 15,500 इमारती जर बेकायदेशीर असतील तर कारवाई इथून सुरू कशी करणार? कारण आजपर्यंत यापूर्वी माणसं रिकामे करून तुम्ही कोणत्या बिल्डिंगवर कारवाई केलेली याचा एक दाखला द्या मला. तुमच्या डिपार्टमेंटमध्ये कोणताच दाखला नाहीये की तुम्ही इमारती रिकामी करून तुम्ही केलेली आहे. मुद्दाम राजकीय काहीतरी पॉलिटिकल अजेंडा आहे, पॉलिटिकल मोटिवेट आहे, म्हणून तुम्ही ही या इमारतीवर कारवाई करत आहात. जोपर्यंत 1500-500 इमारतीसाठी एक नियमावली आखत नाही, एक दिशानिर्देश, एक गाईडलाईन्स किंवा कुठले तरी धोरण जोपर्यंत आखत नाही की कशी बिल्डिंग तोडावी, 15,500 मधली हीच पहिली का किंवा हीच दुसरी का, पण 2015 पासून तोडणार का 25 पासून तोडणार, हा प्रश्न माझा यापूर्वी सुद्धा होता. तुम्ही जोपर्यंत एक धोरण आकारत नाही की एक्झॅक्टली कारवाई कशी अनधिकृत आहे, कारवाई झाली पाहिजे या तत्वाचा मी आहे, पण हेतुपुरस्पर एखाद्यावर कारवाई केली तर इथे जे यांना तर सर्वांना माझी विनंती आहे की कोणीही आत्महत्यासारखा प्रयत्न करू नये आणि शासनाने यांची बाजू ऐकून घ्यावी, यांची बाजू समजून घ्यावी, ज्या तांत्रिक बाबी आहेत त्या समजून घेऊन योग्य ते न्याय द्यावा, हीच माझी विनंती आहे शासनाला.
तुम्ही सगळ्या या सोसायटीचा, इथल्या रहिवाशांचा, इथल्या महिलांचा, लाडक्या बहिणींचा आणि इथल्या सगळ्या पुरुषांचाही तुम्ही मुद्दा ऐकला. कशा अनधिकृतपणे असलं सरसकट सगळ्यांवर कारवाई व्हावी. एकाच बिल्डिंगला टार्गेट करून कुठलाही राजकीय हेतू साध्य होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर ती इमारत उभी आहे, जर त्याच्यात रहिवासी राहत आहेत तर त्यावर तोडगा निघू शकतो, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे 3 तारखेला यांच्यावर होणारी कारवाई थांबवावी आणि या संदर्भात योग्य तो निर्णय घेण्यात यावा हे मी तुम्हाला विनंती करते. आणि माझ्या एक विचारच्या माध्यमातून या सगळ्या रहिवाशांना तुम्हाला तुमची हे स्वप्नातलं घर पुन्हा मिळावं अशीच मी विनंती सरकारला आणि इथल्या पालिका प्रशासनाला करते.
जर कारवाई झाली तर आमचा जीव जाईल.